महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
कुलस्वामिनी प्रतिष्ठान हे गणेश मंडळाच्या वेळेस काही ना काही नवीन घेऊन येत असतं. यावर्षी आपण काय थीम आणली आणि कसं संकल्पना कशी?
कुलस्वामिनी प्रतिष्ठान गणेश मंडळ गेली 16 वर्षापासून इको फ्रेंडली आणि सामाजिक लोकोपयोगी संदेश आपण देत असतो. यावर्षी आम्ही सिंदूर ऑपरेशनविषयी, म्हणजे ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर जो आपल्याला विजय मिळालेला आहे, जे की भारताचं सिंदूर ऑपरेशन होतं, पाकिस्तानचे 9 तळघर आतंकवादीचे आपण उद्ध्वस्त केलेले आहेत आणि तो एक आनंद, तो एक विजय, तो प्रेरणादायी ठेवावा आणि आपल्याला लक्षात राहावा, युवा पिढीला प्रेरणा द्यावी, यासाठी हा एक चांगला आम्ही उपक्रम घेतलेला होता हाती आणि तो हा देखावा आम्ही साकार केलेला आहे.
या निमित्ताने तुम्ही भक्तांना काय आवाहन करणार?
भक्तांना एवढंच आवाहन करतोय की आतंकवादी म्हणल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात आहे आणि पहलगामचं तुम्हाला सर्वांनाच काय झालेलं, काय घडलेलं आहे या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्या आतंकवादी, ते दहशतवादी आपल्याला नष्ट करायचे आहेत. त्यामुळं तुम्हाला या देखावात यायचं आहे.
त्यांना आधी गोळ्या मारायच्या आहेत. त्यासाठी हा बंकर जो आहे 60 फुटी आम्ही केलेला आहे. तिथं आतंकवादी लपल्याचे दाखवलेले आहेत आणि बंदुकीने आपण त्यांना गोळ्या मारतोय आणि नंतरच पूर्ण आनंद व्यक्त करण्यासाठी ही यात्रा भरवलेली आहे. या यात्रेमध्ये लहान मुलांना बोटिंग आहे, ट्रेन आहे, कठपुतली आहे आणि खाण्यासाठी भेळ, पाणीपुरी या सगळ्या पदार्थ पण ठेवलेले आहेत. सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे आणि ही प्रेरणा, तो क्षण लक्षात ठेवायचा आहे. हीच आमची एक प्रेरणा होती, हाच एक आमचा विश्वास आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या या सिडको भागातील किती भक्तांनी आतापर्यंत या मंडळाला भेट दिली?
छत्रपती संभाजीनगरमध्ये कुलस्वामिनी प्रतिष्ठान गणेश मंडळाचं नावच असं गाजलेलं आहे की इको फ्रेंडली, सामाजिक आणि काही ना काही संदेश भेटत असतो आणि खरंच आम्ही आनंद देण्याचं व्यक्त करतो. त्यामुळे इथं भक्त खूप येतात. साधारणतः दररोज 500 ते 1000 आत्तापर्यंत येऊन गेलेले आहेत कुटुंब, म्हणजे 2-4 हजार लोक इथं भक्त आलेले आहेत. आणि आजही पाहता दररोज सगळ्यांनी सामाजिक आणि बांधिलकीने एकमेकाला राहायला पाहिजे, बंधूच्या दृष्टीने राहायला पाहिजे.
राज्य सरकारने उत्सवाचा दर्जा दिला श्री गणेशाला या वर्षीपासून, याकडे तुम्ही कसं बघता?
भारत सरकार तर नेहमीच आपल्या पाठीशी आहे आणि आता राज्य सरकार पण चांगले चांगले उपक्रम घेतात आणि त्यांनी गणेश देखाव्यास राज्याचा दर्जा दिलेला आहे, तो तर एकदम छानच आहे. कारण भारतातच नव्हे तर जगभरात आता गणेश उत्सव साजरा होतो आणि गणेश उत्सव इतक्या मोठ्या प्रमाणात जर साजरा होत असेल, शांततेने होत असतील, एकत्र लोक येत असतील आणि काहीतरी कुठं चांगलं वागत असतील, तर त्याप्रमाणे हा दर्जा दिलेला खरंच आपल्या राज्य सरकारचं आपण कौतुक करायला पाहिजे.
आपलं नाव?
मी विलास कोरडे, कुलस्वामिनी प्रतिष्ठान गणेश मंडळ, छत्रपती संभाजीनगर.
मराठी सगळ्या.
आणि त्या दहशतवादीला गोळ्या मारायच्यात तर नक्कीच या, कारण हा देखावाच तो आहे. जे आतंकवादी या तळघरात लपलेले आहेत त्यांना तुम्हाला बंदुकीनं गोळ्या मारायचंय, ठार मारायचंय आणि एक आतंकवादी जो जिवंत सापडलेला आहे त्याला आपण काळ्या कोठडीत टाकलेले आहे, त्यालाही खूप बुक्के मारायचे आणि मगच आपला विजय हा साजरा करायचा आहे. हे सगळं तुम्हाला पाहायला भेटणार आहे कुलस्वामिनी मंगल कार्यालय, N6 CIDCO, Chhatrapati Sambhajinagar येथेच.
प्रतिष्ठानच्या श्री गणेशाला आपण आज भेट दिली, काय वाटलं तुम्हाला?
नमस्कार. मला म्हणजे आम्ही दरवर्षी येतोच इथे गणपतीचा आणि देखावा बघायला आणि दरवर्षी मला हे कळत नाही की त्यांच्या टीमला इतक्या म्हणजे अगदी ताजे एक तर टॉपिक असतात आणि इतके अकल्पनीय असतात की आपण विचारही नाही करू शकत की ह्या पद्धतीने सुद्धा देखावा तयार करता येतो. शिवाय त्यांचे सगळे देखावे इको फ्रेंडली असतात आणि यावर्षी तर ते चाइल्ड फ्रेंडली सुद्धा आहेत, म्हणजे मुलांनी सुद्धा खूप एन्जॉय केलेलं आहे. आणि त्यामागे अर्थात त्यांचे कष्ट, त्यांचे कल्पनाशक्ती तर आहेच आहे, टीमचे परिश्रमही आहेत आणि हे वेगळे वेगळे देखावे आपण नक्कीच त्यांना प्रोत्साहन द्यायला हवं असं मला वाटतं. प्रतिक्रिया देऊन खूप खूप कौतुक आणि शुभेच्छा.
महिलांना काय आवाहन करणार या निमित्ताने?
महिलांना हेच आवाहन आहे की तुम्ही सुद्धा सहकार्य करावे. ज्या ज्या प- ज्या कुठल्याही पद्धतीने ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी पुढे येऊन सहभाग दर्शवावा.
तुमचं नाव सांगा.
डॉक्टर प्राची कुलकर्णी, अंकुर हॉस्पिटल.
छानसा तुम्ही देखावा बघितला, काय वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं. विशेषतः दरवर्षी आम्हाला उत्सुकता असते की इथे काय नवीन देखावा असणार आहे, तर आणि त्या त्या वर्षीच्या अनुषंगाने ज्वलंत जे प्रश्न आहेत ना किंवा त्या घडलेल्या घटना, तर यावर्षी ऑपरेशन सिंदूरचा देखावा कुलस्वामिनी प्रतिष्ठाननी केला, तो खूप छान वाटला आणि मुलांनी पण म्हणजे सगळं खूप मजा घेतली सगळ्या ह्याची. बाकी खेळणी वगैरे तर होतीच, पण हे विशेष उल्लेख करण्यासारखं म्हणजे.
तुम्ही कुलस्वामिनी प्रतिष्ठानला किती वर्षापासून भेट देता?
मी साधारण एक तसं एक रेग्युलर असं नाहीये, पण एक 4-5 वर्षापासून तर रेग्युलरच, म्हणजे 5-7 वर्षापासून रेग्युलरली देते.
इतर गणपतीमध्ये आणि या गणपतीमध्ये काय आवडलं आपल्याला, काय विशेष वाटलं?
मला खरंच हा देखावा खूप, म्हणजे ऑपरेशन सिंदूर ही थीमच खूप आवडली यावर्षी, की इतकं ते पेटलं होतं सगळं त्यावेळी आणि प्रत्येक जण त्याच्यामध्ये हे झालं होतं, इन्व्हॉल्व झालं होतं, तर त्यामुळे ते खूप असं टचिंग होतं सगळं. फार छान वाटलं ते थीम मला.
महिला आणि जनतेला काय आवाहन करणार येण्यासाठी?
आपण सगळ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे जागोजागी, कारण तिथे थोडंसं कसं झालं की माहीत नाही काय म्हणजे हे झालं असेल, पण कुठेही गेलं आपण, टूरला जा किंवा कुठेही, तर आपण सतर्क प्रत्येकाने असलं पाहिजे. आपल्या अवतीभोवती काय चाललंय हे पण लक्ष दिलं पाहिजे.
जनतेला आवाहन करा इकडे बोलवण्यासाठी.
मला तर वाटतं की आता हे मला 2-3 दिवस जे राहिलेले आहेत, तर त्यामध्ये प्रत्येकाने येऊन इथे हा आनंद घ्यावा आणि इथे बच्चे कंपनीसाठी सुद्धा कंटाळवाणं होणार नाही अशी पण सोय आहे. छान भरपूर बच्चे कंपनीसाठी खेळणी आहेत सगळी आणि मोठ्या माणसांसाठी संदेश आहे छान. तर सगळ्यांनी मोठ्यांनी आणि लहानांनी मिळून इथे यावं आणि शक्य तेवढ्याच जास्तीत जास्त जणांनी इथे येऊन हा आनंद उपभोगावा, प्रतिक्रिया द्याव्यात असं मला वाटतं. नमस्कार.
आपलं नाव सांगा तुम्ही.
मी डॉक्टर मीनाक्षी निंबोरकर. मी प्राध्यापिका होते विद्यापीठात, प्राध्यापिका आणि विभाग प्रमुख होते गणित विभागामध्ये विद्यापीठात.